नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. हे बघा, आज आपण ना गोल गळ्याला पोयपींग ही एकदम सुंदर अशी यावी म्हणून काय करायचं ते आपण बघणार आहोत. तर बघा, ह्या ठिकाणी मी अशा तिरप्या पट्ट्या कापून घेतल्या. तर त्या तिरप्या पट्ट्या तुम्हाला कशा कापायच्या मी ते दाखवते. पहिले आपल्याला गोल पोयपिंगसाठी तिरप्या पट्ट्या कापाव्या लागतात. तर हे बघा, हा कपडा जेव्हा असा तिरपा ताणला जातो ना, तर समजून घ्यायचं की हे आपला तिरपा भाग आहे. तर आपल्याला बघा सव्वा सव्वा इंचाच्या ह्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहे अशा तिरप्या. आपल्याकडे ब्लाऊज मधून जो कपडा उरलेला असतो अस्तरचा किंवा ब्लाऊज पिसाचा, त्यातून आपल्याला ह्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता बघा, ह्या पट्ट्या आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. तर त्या कशा पद्धतीने जोडायच्या त्या आपण बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, ह्या ठिकाणी मी एवढ्या पट्ट्या, आपला जेवढा मोठा गळा असेल त्याला किती पट्ट्या आपल्याला लागतील त्या प्रकारे आपल्याला पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. आता बघा काय करायचं, हे बघा, ही पट्टी जी आहे ना, हिचे ही तिरपं जे तोंड आहे ना त्याला आपल्याला सरळ नाही करायचं आहे, तिरपच ठेवायचं आहे. आणि ही ही एक पट्टी, हिचं पण तोंड तिरपं आहे. आता हे बघा, हिची ही सरळ बाजू आणि याची ही उंच बाजू, ही जी हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जिथं आपण ही पट्टी ठेवली आहे त्या टोकापासून ते हे बघा इथं ह्या जॉईंट पर्यंत आहे, दोघांच्याही जॉईंट पासून जॉईंट पर्यंत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी आपण जेव्हा हे बघा हे बघा हे असं केल्यानंतर आपल्या इथं ही पट्टी किंवा ही पट्टी अशी बाहेर येत नाही, एकसारखी येते, त्यामुळं व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित फिनिशिंग मध्ये तिला कट करून घ्यायची. आता अशा प्रकारे आपण सगळ्या पट्ट्या जोडून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व पट्ट्या एकमेकांना जोडून घेतल्या आहे. आता आपल्याला जिकडून ही पट्टी जोडायला सुरुवात करायची आहे त्याचं जे तिरपं तोंड आहे ते आपल्याला असं सरळ करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर हे बघा, इथे मी ब्लाऊज शिवून घेतला आहे आणि माझा हा गळा आहे. मी शोल्डर देखील जोडून घेतला आहे, कारण माझं पुढून आणि मागून दोन्ही फ्रंट साईड आणि बॅक साईड सर्व याला मला पोयपींग करायची आहे. तर ह्या प्रकारे आपण पहिले शोल्डर जोडून घ्यायचं आहे आणि आपली जी हुकाची पट्टी असते, हे बघा, ज्या पट्टीला आपण हुक लावतो ना तिथून आपल्याला ही पट्टी जोडायला सुरुवात करायची आहे. आपण जेव्हा अस्तर जोडतो तेव्हा आपण ह्या गळ्याला पण शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, जे अस्तर जोडताना ही गळ्याला जी आपण शिलाई मारतो ना ती शिलाई देखील मारून घ्यायची आहे, म्हणजे नंतर ती शिलाई मारायची गरज नाही राहत. बघा, आता ही पट्टी आहे, उलटी सुलटी बाजू आपल्याला बघून घ्यायची आहे. जी उलटी बाजू आहे ती आपल्याला आपल्याकडून ठेवायची आहे वरच्या साईडने. आणि बघा, इथं थोडंसं आपल्याला ही पट्टी अशी थोडी पुढं सोडून मग आपल्याला इथून शिलाई मारायची आहे.
हे बघा, अंदाजे आपल्याला थोडंसं अंतर सोडून आपल्याला ही टीप मारायची आहे, खूप जास्तही अंतर सोडायचं नाहीये, नाही तर पोयपींग आपली व्यवस्थित येणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, वरची वरचा जो आपण जी पट्टी तयार केली आहे तो कपडा, ती पट्टी आपल्याला खेचून घ्यायची आहे. हे बघा, ह्या प्रकारे, हे बघा तुम्हाला दिसत असेल इथं अशी खेचून आपल्याला लावायची आहे आणि खालचा कपडा आपल्याला बिलकुल पण खेचायचा नाहीये. एका हाताने असं गोल गोल फिरवायचं आहे आणि नाही फिरवलं तरी चालेल, कारण आपण इथं शिलाई मारून घेतलेली आहे. वरची पट्टी मात्र आपल्याला ओढून घ्यायची आहे, ओढून धरायची आहे. हे बघा, आपली इथं जी गोल गोल येतं ना, गोलाई जी आपण गळ्याची गोलाई दिलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला खास करून पट्टी ओढून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपला गळा हा उतरत नाही, गळा हा फिटिंग मध्ये व्यवस्थित छान बसतो. हे बघा, ह्या प्रकारे आता आपण इथं शिलाई मारून घेतली आहे. आता आपल्याला इथं थोडासा एक्स्ट्रा कपडा सोडून उरलेली पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. ह्या प्रकारे आपण कट करून घेतली आहे. त्यानंतर बघा, आपल्याला नखाने या प्रकारे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पोयपींग चपटी नाही येणार. आता हा कपडा जो आपण एक्स्ट्रा बाहेर काढलेला आहे तो आपल्याला ह्या प्रकारे आतमध्ये दुमटून घ्यायचा आहे आणि ही पट्टी पण आपल्याला हे बघा ह्या प्रकारे अशी आतमध्ये दुमटून घ्यायची आहे. आणि ही माझी उरलेली पट्टी आहे इथं वरती, तिला आपल्याला ह्या प्रकारे आपल्याला जितकी बारीक पोयपींग पाहिजे आहे तितकी बारीक आपल्याला वरती असं एक्स्ट्रा सोडून आपल्याला इथं ह्या पोयपिनवर शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना काळजी घ्यायची की आपली जी शिलाई आहे ती वरती पोयपिनवर नाही चढणार. ही दोन्ही शिलाईंच्या मध्ये आपली दोन्ही याच्यामध्ये आपल्याला आपली ही शिलाई आली पाहिजे. बघा, ह्या प्रकारे असा मध्ये कपडा दुमटून घ्यायचा आहे. आपाप घडी पडते बघा, आता कपडा दुमटून घेतल्यावर इथे आपाप घडी पडते, तर त्या घडीला पुन्हा आपल्याला अजून एक एक वेळेस दुमटून घ्यायचं आहे.
पोयपींग करण्यासाठी तुम्ही ज्या काही पट्ट्या काढतात ना, आपण ज्या काही तिरप्या पट्ट्या काढतो ना, तर त्या आहे ना आपल्याला जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त छोट्या पण नाही, सव्वा ते दीड इंच इथपर्यंतच आपल्याला त्या पट्ट्या घ्यायच्या आहे. जास्त मोठ्या घेतल्या तरी आपली पोयपींग ही मोठी आणि थोडी बिघडू शकते आणि छोटी घेतली तर आपला हे आतला जो कपडा आहे तो बाहेर येतो. त्यामुळे सव्वा ते दीड इंच, सव्वा इंच किंवा दीड इंचाच्याच आपल्याला त्या पट्ट्या घ्यायच्या आहेत. तशा गोल पोयपींग करण्यासाठी दोन तीन पद्धती आहे, पण ह्या पद्धतीने जर आपण पोयपींग केले ना तर पोयपींग खूप छान गोल व्यवस्थित येते. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आली आहे पोयपींग. आता हा आपला हा एक्स्ट्रा उरलेला कपडा आहे ना तो आपल्याला ह्या प्रकारे मध्ये दुमटून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला आपण जसं केलं तसंच आपल्याला हा कपडा एकदा आणि पुन्हा एकदा असा दोन वेळेस दुमटून घ्यायचा आहे. हे बघा, आपली पोयपींग कंप्लीट झाली आहे. तर ह्या प्रकारे पूर्ण ब्लाऊजला, संपूर्ण ब्लाऊजला कशी पोयपींग करायची बघा. फक्त मागच्याच गळ्याला नाही तर आपल्याला फ्रंट गळ्याला सुद्धा आपण एकाच वेळेस पोयपींग केली आहे. खूप सुंदर आली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.